बातम्यांचे नवनवीन अपडेट आपल्या मोबाईलवर पाहण्यासाठी प्रतीक्षा एक्सप्रेस न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
पंढरपूर शहरात इसबावी परिसरातील भीमा नदीच्या पात्रातून अवैधरित्या वाळू उपसा व वाळू वाहतूक करणाऱ्या ठिकाणी धाड टाकून एक जेसीबी व दोन टिप्पर वाहन असा पंचेचाळीस लाख सोळा हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त करून सहा जणांविरुद्ध गुन्हा दाखल केल्याचे उपविभागीय पोलीस अधिकारी प्रशांत डगळे यांनी सांगितले. स्वातंत्र्य दिनादिवशी साडेबाराच्या सुमारास जुना अकलूज रोड येथील श्रीनाथ मंगल कार्यालयाशेजारी इसबावी पंढरपूर येथील भीमा नदी पात्रातून वाळू उपसा होत असल्याची गोपनीय माहिती उपविभागीय पोलीस अधिकारी यांना मिळाली. त्यांनी तत्काळ संबंधित ठिकाणी पथक पाठवून छापा मारला. अंधाराचा फायदा घेऊन एक टिप्पर चालक व जेसीबी चालकही पळून गेला. मात्र दुसऱ्या टिप्पर चालकाला पथकाने पकडले. या कारवाईत सोळा लाख पन्नास हजारांचा पंचेचाळीस लाख सोळा हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त केला. जेसीबी एम एच तेरा ए एच झिरो चारशे एकाहत्तर, पंधरा लाखांचा टिप्पर, तेरा लाख पन्नास हजारांचा दुसरा टिप्पर, सोळा हजारांची आठ ब्रास वाळू असा एकूण पंचेचाळीस लाख सोळा हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. या प्रकरणी अभिजित शरद लोकरे राहणार शिरडोन तालुका पंढरपूर व महेश शिंदे राहणार इसबावी तालुका पंढरपूर यांच्यासह अनोळखी चार जणांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे.